आणि जे संस्कार कायमस्वरूपी तुमच्या मनावरती उमटतात त्यातला एक महत्वाचा संस्कार गुरुजन करत असतात आणि तो संस्कार सरांनी केला म्हणून तुम्हाला सातत्याने मी तुमचं नाव घेतो हे ऐकू येत असेल की सरांनी सांगितलं आम्हाला, मी मराठीचे सर माझे प्राध्यापक होते, मराठी विषय शिकवायचे, मला मराठीत अत्यंत कमी मार्क होते, त्यात सरांचा दोष नाही, दोष माझा आहे. पण सरांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं की तुम्ही आता ही शाळा सोडून जाणार, तुम्ही तुम्हाला आवडेल त्या विषयात यानंतर काम कराल, पुन्हा सगळेजण तुम्ही एकत्र भेटाल नाही भेटाल माहिती नाही, पण शाळा सोडून जाताना तुमची आठवण म्हणून शाळेत तुम्ही काय ठेवून जाल? तर ह्याचं उत्तर आमच्या कोणाकडेच नव्हतं. सरांनी सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही ज्ञानेश्वरीतला प्रत्येक अध्याय तुमच्या तुमच्या हस्ताक्षरात लिहा आणि तुम्ही लिहिलेली ज्ञानेश्वरी ही आपण शाळेच्या लायब्ररीत ठेवू, जी 1991च्या ब तुकडीची आठवण म्हणून कायमस्वरूपी शाळेत राहील. आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं, आम्ही प्रत्येकाने एक एक अध्याय घेतला, ज्याचं जसं हस्ताक्षर होतं त्या त्याप्रमाणे त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये ती ज्ञानेश्वरी पूर्ण केली. आणि आजही आमच्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये 1991 दहावी ब वर्गाची ती ज्ञानेश्वरी काचेच्या कपाटात तशीच ठेवली आणि ती सरांची आम्हाला देण आहे. आणि याच्यातनं सरांनी खूप मूलभूत गोष्ट आम्हाला सगळ्यांना शिकवली, ते म्हणजे दहावीचं तर एक छोटंसं वर्ष आयुष्यातला एक छोटासा टप्पा आहे, पण तुम्ही आयुष्य सोडून जाल तेव्हा तुम्ही मागे काय ठेवून जाल. आणि हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की असं काहीतरी चांगलं काम आपल्या हातातनं घडावं की आपण गेल्यानंतर सुद्धा जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील काय, तर ह्यापेक्षा सुद्धा आपण असं काहीतरी कार्य करावं की आपण गेल्यानंतर सुद्धा आपल्या कार्यामुळे सातत्याने लोकांना आनंद मिळत राहावा. या वृत्तीतनं मी जे काम करत राहतोय त्याच्यामागे प्रेरणा इनामदार सरांची आहे. म्हणून तुमचे धन्यवाद.